नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात galli te delhi. केरळमध्ये कशा प्रकारे धर्मांतर चालतं, तिथल्या भोळ्या भाबड्या मुलींना कशा प्रकारे फसवून परदेशात नेलं जातं याचा पर्दाफाश the केरला स्टोरी या चित्रपटाने केला होता. पश्चिम बंगाल गेल्या काही वर्षांपासून घुसखोरांचं केंद्र बनलंय. अनेक हिंदू परिवारांना तिथून स्थलांतर करावं लागतंय. The diary of West Bengal या चित्रपटातून रोहिंग्यांचं आक्रमण, हतबल झालेला हिंदू आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची रोहिंग्यांना साथ हा विषय मांडलाय. म्यानमारमधून येणारे रोहिंग्या मुस्लिम आणि बांगलादेशी दहशतवाद्यांच्या बेकायदा स्थलांतराचा विषय केंद्रस्थानी ठेवून the diary of West Bengal हा चित्रपट बेतला आहे. मात्र हा चित्रपट वादात सापडलाय. या चित्रपटातील दीदी हा शब्द हटवण्यासह 7 बदल केंद्रीय चित्रपट प्रमाणपत्र मंडळाने सुचवलेत. चित्रपटाचे ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर त्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल झाली होती. दिग्दर्शक सनोज मिश्रा यांना नोटीसही बजावली होती. मिश्रा यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होते. या चित्रपटाद्वारे कोणालाही लक्ष्य करण्याचा प्रयत्न नाही. पश्चिम बंगालमध्ये काय घडत आहे हे दाखवण्यासाठी the diary of West Bengal हा चित्रपट निर्माण करण्यात आलाय. या चित्रपटात 7 बदल करण्याची सूचना करण्यात आली आहे. चित्रपटात जिथे जिथे दीदी हा शब्द उच्चारलाय तेथून तो हटवण्यास सांगितलंय. उदाहरणार्थ दीदीला मतं द्या तिथे मॅडमजी असा बदल मी करणार आहे. राष्ट्रीयवादी पक्ष, मिनी पाकिस्तान आणि बंगाल हा शब्द हटवण्यास सांगितलं गेलंय. चित्रपटात इस्लाम हा शब्द 4 वेळा व बंगाल 3दा आला आहे असं देखील मिश्रा यांनी सांगितलंय. म्हणूनच बंगालमध्ये नागरिकत्व सुधारणा कायद्याला म्हणजेच CAAला झालेला विरोध माझ्या चित्रपटातही व्यक्त झालाय अशी बाजू देखील त्यांनी मांडली आहे. सेन्सर मंडळाच्या सुधारणा समितीने the diary of West Bengal यामध्ये 7 बदल सुचवलेत. चित्रपटात वापरला गेलेला दीदी हा शब्द बदलण्याची शिफारसही मंडळाने केली आहे. अलीकडील घडामोडीत पश्चिम बंगाल पोलिसांनी the diary of West Bengal या चित्रपटाच्या ट्रेलरच्या प्रकाशनानंतर झालेल्या गोंधळामुळे त्यांच्या दिग्दर्शकाला कायदेशीर नोटीस बजावली. या चित्रपटातून पश्चिम बंगाल राज्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप पोलिसांनी केलाय. मात्र चित्रपट निर्माते जितेंद्र उर्फ वसीम रिझवी यांच्या म्हणण्यानुसार पश्चिम बंगालमध्ये गेल्या काही वर्षात वाढत्या धोकादायक परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त करण्यासाठी या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. बांगलादेशातील कट्टरपंथी संघटनेशी संबंधित रोहिंग्या मुस्लिम मोठ्या संख्येने राज्यात स्थायिक होत आहेत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी रोहिंग्या मुस्लिमांचा वोट बँक म्हणून वापर करतात. त्यांची नावं आधार कार्ड आणि मतदार याद्यांमध्ये समाविष्ट केली जातात. त्यामुळे बांगलादेशला लागून असलेल्या बंगालच्या सीमावर्ती भागात रोहिंग्या मुस्लिम लोकसंख्या वाढली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
रोहिंग्या मुस्लिम बंगालमध्ये ओळखपत्र, आधार कार्ड अशी कागदपत्र मिळवतात, विशिष्ट हेतूने देशभर पसरतात. बंगालमधील हिंदू कुटुंबांना त्यांची घरं सोडण्यास भाग पाडलं जातंय. त्यांच्यावर झालेल्या अत्याचारांवर प्रकाश टाकण्याचा या चित्रपटाचा उद्देश आहे, असंही रिझवी यांचं म्हणणं आहे.